Uma Recipe पुणेमध्ये परत एकदा स्वागत. आज अगदी साधीच भाजी आहे, वेगळं असं काही नाही, पण मसाला दोडका म्हणजे BHARLELA DODKA बनवायचा प्लॅन आहे. तर त्यासाठी आता इथे हां, आणि दोडक्याची भाजी युजली लहान मुलांना आवडत नाही. त्यात मला एक गोष्ट अशी सांगावीशी वाटते की जेव्हा लहानपणी जेव्हापासून हा दोडका आवडायला लागला, पावसाळ्याचे दिवस होते, दमून सायकलवरून घरी येणार, 6 वाजायचे, तेव्हा असं व्हायचं की काहीतरी गरमागरम खायला मिळावं. आणि नेमका एका दिवशी असा दोडका केलेला, मसाला दोडका आईने, आणि त्याबरोबर गरम गरम चपाती. दोडका आवडीचाच नव्हता, पण आता इलाज नव्हता, भूक लागलेली होती. पण तो जो ताटात घेतला तो दोडका, आणि त्या दिवशी जे दोडक्यावरती प्रेम बसलं ते आत्तापर्यंत त्या दोडक्याची चव जिभेवर रेंगाळत आहे. आता त्याच प्रकारचा एक रेसिपी तुम्हाला मी आता बनवून दाखवते. चला तर मग बघूया. आता हा जो दोडका आहे ह्याचा आपण शिरा काढून घेणार आहोत, त्याच्यानंतर त्याचे पीस करू, ते मी दाखवते. आणि भरण्यासाठी जो मसाला आहे त्याच्यामध्ये लसूण, आल्याचा छोटा तुकडा आहे, त्यानंतर हे गरम मसाला, हळद, खोबरं, नंतर इथे थोडी जिरा पावडर, धना पावडर आणि शेंगदाण्याचा कूट आणि हा घरगुती काळा मसाला आहे. हा काळा मसाला ॲक्च्युली होममेड आहे आणि तो माझ्या बहिणीनी यात बरंचसं कॉन्ट्रीब्युशन केलेलं आहे, त्याच्यामुळे हा अगदी टेस्टी मसाला झाला आहे. आणि त्यानंतर आपण चवीपुरतं मीठही ॲड करणार आहोत आणि कोथिंबीर. आता ही कोथिंबीर धुवून स्वच्छ करून हा दोडका आपण भरण्यासाठी ज्या मी कट करून घेते. हा दोडका असा मी चिरून घेतलेला आहे आणि त्याच्या असे सर्व पीसला मी असे कट्स मारलेले आहेत. ह्याच्यामध्ये आपल्याला हा मसाला भरायचा आहे. आणि दोडक्याची जी मी शिरा काढल्या आहेत त्या अगदी नाजूक हाताने काढलेल्या आहेत. दोडकाही कवळा होता आणि ह्या शिरा पण जास्त काढून दोडका फार सॉफ्ट केला तर तो खाण्यामध्ये एवढी मज्जा येत नाही. आणि ह्या काढलेल्या शिरा ज्या आहेत त्या आपण आता वाटणामध्ये घेणार आहोत. तर याच्यामध्ये आपण आता एक वाटण तयार करून घेऊ. शेंगदाण्याचं कूट मी ऑलरेडी भाजलेलं शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे, त्याच्या हे वाटणामध्ये टाकणार नाही. तर वाटणामध्ये आपण हे बाकीचे सगळे जिन्नस ॲड करून वाटण तयार करून घेऊया. हा मसाला आता वाटून झालेला आहे. हे बिलकुल पाणी न टाकल्यामुळं थोडासा असा सुक्का सुक्का झालेला आहे आणि थोडासा सुक्का सुक्काच घ्यावा. त्याच्यानंतर मीठही मी चवीपुरतं ह्यात मीठ ॲड करून घेतलेलं आहे. थोडी आता कोथिंबीर ह्यात टाकूया. फोडणीसाठी कढीपत्ता आहे, हां, ही कोथिंबीर. आणि आता हे थोडंसं तेल, साधारणपणे 2 टीस्पून तेल टाकलेलं आहे आणि हे मस्तपैकी आपण आता मिक्स करून घेऊ. मस्त वास सुटलेला आहे मसाल्याचा. धना पावडर, जिरा पावडर, अगदी सिंपलसेच मसाले आहेत जे तुमच्याकडे अवेलेबल असतील. हा मसाला वांग्यासाठी सुद्धा आपल्याला वापरता येतो. पण हे BHARLELA DODKA आणि ह्याच्याबरोबर गरमागरम जिरा राईस किंवा आता थंडीचे दिवस आहेत, बाजरीची भाकरीसुद्धा आपल्याला आवडू शकेल ह्याच्याबरोबर. हे आता मिश्रण जे आहे ते मी आता ह्या दोडक्यामध्ये प्रॉपर असं भरून घेते. एक पॅन गरम करायला ठेवलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण थोडंसं जास्त तेल, थोडंसं किंचितसं नेहमीपेक्षा थोडं जास्त तेल, मसाला दोडका बोलतो ना आपण याला म्हणून, हे तेल आता तापलं की ह्याच्यामध्ये हिंगाची फोडणी देऊ. हिंग टाकलेला आहे. त्याच्यानंतर हा कढीपत्ता, थोडीशी कोथिंबीर आपण तळून घेऊया. छानपैकी फोडणी तयार झाली. इथे मी आता असे सर्व दोडक्याचे जे पीसेस होते असे भरून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता एकदम टाईट असे भरून घेतलेले आहेत. आता हे सर्व फोडणी झाली की थोडीशी हळद टाकूया तेलामध्ये. हे छान परतून झालं की ह्याच्यामध्ये आपण आपले हे दोडक्याचे पीस घालून घेऊ. तर किचनमध्ये माझा आवाज आला की हे बघा येऊन बसलं इथे लगेचच एक छान गोंडस असं पिल्लू आहे. थोडंसं घाबरट आहे, त्याला रोज दूध लागतं, थोड्या वेळाने देईल. हे आता मी इथं दोडक्याचे सर्व पीस यात ॲड करून घेते. सर्व दोडक्याचे पीस ॲड करून घेतले. मीडियम लो फ्लेम आहे. आत्ता हे मध्येच मला एक मगाशी फोन पण आला. जसं मी तुम्हाला सांगितलं आहे की माझी ट्रॅव्हल एजन्सी आहे, तर US visa रिन्युअलचे आता ते ट्रम्प साहेबांमुळे बरेचसे नियम बदललेत. तर एक जणांचा विजा संपून 8 महिने राहिलेले आहेत. त्यांना चिंता होती की आता हे रिन्युअलमध्ये जाईल का, म्हणजे ड्रॉप बॉक्स म्हणतात त्याला. तर ड्रॉप बॉक्समध्ये हा विजा जाणार नाही, कारण तो मिनिमम एक्सपायरीनंतर 6 महिन्याच्या आत सगळी प्रोसेस संपली पाहिजे. तर जर कोणाचा विजा रिन्युअलला आला असेल USAचा, तर लक्षात ठेवा, USAचा विजा हा संपल्यानंतर 6 महिन्याच्या आत तुमचं रिन्युअल झालं पाहिजे. एक टिप म्हणून तुम्हाला सांगितली. हल्ली इंटरनॅशनल ट्रॅव्हल म्हटलं की भरपूर सारी तयारी करायला लागते. तयारी करता करताच दमछाक होऊन जाते आणि वरून परत विजा मिळतो नाही मिळतो. तर हे पहा, मस्त कलर आलेला आहे आता. छानपैकी हे परतून झालेलं आहे. 1-2 मिनटं मी परतले. आता मी पाणी वगैरे लगेच नाही घालणार आहे, ह्याला आपण झाकण ठेवून घेऊ.
ह्या झाकणावरती मी एक अर्धा कप पाणी ठेवते आणि गॅस एकदम कमी करते. साधारण एक 3 मिनटं आपण याला असंच झाकून ठेवूया. नयन सुख घ्या. आज संडे असल्यामुळे जरा बऱ्यापैकी शॉपिंग करून ठेवलं. वीकडेजला वेळच मिळत नाही. एकदम फ्रेश फ्रेश भाज्या आहेत. मला तसंही भाजीपाला शॉपिंग फार आवडीचा विषय माझा. घरात किती असले तरी तुम्हालाही माहीत असेल, शेवटी आपल्याला सगळ्यात जास्त काय पसंत पडतं ते वांगं. जस्ट एक व्ह्यू दिला तुम्हाला. 3 मिनटं अशी झालेली आहेत आणि पाणी मी आता काही लगेच टाकत नाही. हा मस्त, अतिशय सुंदर, मस्त मस्त एकदम छान. हे बघा, खूप छान कलर आहे. हिरवट कलर राहिला ना की भाजी खायला खूप घेता ताटात घेतली की मस्त वाटतं. छानपैकी आता परतलेली आहे. तर आपण एकदम मस्त परतलेली आहे. मसाला पण त्याला मस्त लपेटला गेला आहे. आता हे माझ्याकडं मिक्सरमधलं थोडंसं पाणी होतं ते ॲड करते. थोडं मी थोडंसं गरम करून घेतलेलं आहे त्याला. आणि हे खूप पातळ रस्सा नाही करायचा, थोडंसं दाटसरच ठेवायचं. थोडंसं आणि यातलं टाकते आणि थोडंसं आपण तर खूप ह्याला हलवायचं नाही, थोडंसं ॲडजस्ट करून घेऊया. कलर मस्त राहिला आहे ना. आणि परत ह्याला आपण आता हेच झाकण ठेवून घेऊ. याच्या झाकणावरती थोडंसं पाणी आहे म्हणजे खाली करपत नाही. असे झाकण ठेवून साधारण एक 10 मिनटं झालेली आहेत. हे आता मस्तपैकी शिजलेलं आहे. कलर पण खूप छान आलेला आहे. तेल सुटलेलं आहे बघा इथे. मस्तपैकी हा गरमागरम दोडका तयार आहे, भरलेला दोडका. तुम्ही बनवा, खा आणि एन्जॉय करा. खूपच छान भाजी झालेली आहे. आवडला असल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. ज्वारीची भाकरी तर तयार आहे. ह्याच्याबरोबर आपण आता हे सर्व करून घेऊ. हे मुद्दाम तुमच्या तोंडाला पाणी सुटेल आणि तुम्ही इमिजिएटली आजच्या आज बनवताल. वाह, मस्त आहे की नाही छान बेत. सबस्क्राईब करा हा नक्की. Thank you.